नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघूया post harvest pik vima आणि yeild Based pik vima स्टेटस बदलायला सुरुवात झालेली आहे, त्या संदर्भातचं संपूर्ण अपडेट जाणूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, जसं की post harvest pik vima आणि yeild Based yeild Based pik vima हा उंबरट्याच्या उत्पादनावरती मिळतो. हा एक विशिष्ट शेतकऱ्याला मिळत नाही, हा एक म्हणजे की महसूल मंडळातील सर्वच्या सर्व शेतकऱ्यांना मंजूर होतो आणि यील्ड बेस्डचा पीक विमा मिळतो. मग आता राहिला pik vima पोस्ट हार्वेस्टचा, तर पोस्ट हार्वेस्टचा pik vima तुम्ही जर क्लेम केलेला असेल ऑनलाईन आणि तो क्लेम म्हणजे की बहात्तर तासाच्या अगोदर आणि यशस्वीरित्या त्याचा पंचनामा झालेला असेल तर तो तुम्हाला पोस्ट हार्वेस्टचा pik vima मिळतो. आता भरपूर शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की आमचं दहा तारखेपासून पैसे दाखवत आहे, अद्याप अकाउंटला जमा झालेले नाहीत. जसं की कंपन्यांकडून अगोदर देखील सांगण्यात होतं की शासनाचा दुसरा हप्ता वर्ग करण्यात आल्यानंतरच म्हणजे पुढची प्रक्रिया न राहिलेला जो pik vima वाटप करेल, मग तो राहिलेला जो म्हणजे दुसरा हप्ता होता कंपनीचा तो देखील आठ दहा दिवस झाला वाट म्हणजे वाटप होऊन अद्याप देखील म्हणजे कुठेही कोणत्याच जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये pik vima म्हणजे वाटपाला सुरुवात झालेली नाही. आता आज अचानक सुरुवात झाली तर संध्याकाळी तर सांगता येत नाही, कारण की कंपनीचं असं म्हणणं आहे की जी आर निघालेला आहे त्याच्या अकाउंटमधून आमच्या अकाउंटमध्ये पैसे यायला आणखीन अद्याप वेळ आहे, आणखीन आलेले नाही. ते कधी पण येऊ शकतात, आज पण येऊ शकतात किंवा उद्या पण येऊ शकतात. मग आता राहिला विषय बी म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेला नाही, आता ज्या शेतकऱ्यांनी कसलाच क्लेम केलेला नाही त्यांनी म्हणजे व्हिडिओ बघूच नका, उगाच टाईमपास करूच नका, म्हणजे काय बघण्यात अर्थच नाही. तुम्ही क्लेम केलेला नसेल कोणताच पोस्ट हार्वेस्टचा असो किंवा लोकलाइज्ड अंतर्गत म्हणजे स्टँडिंग क्रॉप अंतर्गत तुम्ही जर क्लेम केलेला नसेल तर तुम्ही व्हिडिओ बघण्यात म्हणजे काही मज्जाच नाही, कारण की इथं ज्या ज्या शेतकऱ्यांनी म्हणजे की ऑनलाईन क्लेम केलेला आहे त्यांना देखील लोकलाइज अंतर्गत pik vima मिळालेला नाही. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेला नाही त्यांना तर कशाचा pik vima संबंधच येत नाही. आता भरपूर शेतकऱ्यांनी एका गटाचा आला आहे, दुसऱ्या गटाचा आलेला नाही. मग आता राहिला विषय पोस्ट हार्वेस्टचा pik vima कोणत्या कोणत्या जिल्ह्यांना मिळणार. यवतमाळमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये pik vima पडलेला आहे, काही शेतकऱ्यांचा दाखवत आहे, त्यांचा देखील आता याच म्हणजे की अखेरच्या म्हणजे अखेरच्या आठवड्यापर्यंत pik vima त्यांच्या खात्यामध्ये वर्ग आज किंवा उद्यापासून वर्ग व्हायला सुरुवातच होईल म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये. मग राहिले आता बाकीचे संपूर्ण म्हणजे संपूर्ण जिल्ह्यामध्ये म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातील जे जे जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांनी म्हणजे ऑनलाईन क्लेम केलेला आहे, ऑनलाईन तक्रार दाखल केली त्या शेतकऱ्यांच्या खात्यात अद्याप त्यांचं म्हणजे आता आणखी देखील म्हणजे भरपूर शेतकऱ्यांचे पैसे दाखवायला सुरुवात होत नाही आणि त्यांचं क्लेम इंटिमेशन स्टेटसनुसार अप्रूव्ड बाय I C दाखवते, तर त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये शंभर आणि शंभर टक्के pik vima येणार आहे. त्यांचा थोडा वेळ लागेल, एक आठवडा लागेल किंवा दोन आठवडे लागेल. याच्या अगोदर देखील आपण बघितलं होतं आपले कृषीमंत्री थापाडे आहेत आणि कृषीमंत्रींनी सांगितलं होतं की एकतीस मार्चच्या अगोदर pik vima खात्यामध्ये येणार, पण एक रुपया सध्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आलेला नव्हता, थोडा वेळच लागलेला होता. तर थोडा वेळ म्हणजे काय भरपूर वेळच लागलेला होता. आणि आपले कृषीमंत्री जुगार पण आहेत, रम्मी खेळत आहे ना, रम्मीच्या पैशामध्ये रम्मीच्या म्हणजे खेळ खेळून पैसे कमवून बहुतेक मला वाटतंय ते आता शेतकऱ्यांना बहुतेक pik vima बहुतेक म्हणजे एक लाख रुपये हेक्टर देखील देऊ शकतात.
कारण की रमीमध्ये भरपूर पैसे येत असतात, त्याच्यामुळे बहुतेक कुणातरी त्यांना सांगितलं असेल किंवा मला वाटतं कोकाटे यांनी ॲड देखील बघितले असेल, करोडो रुपयाचे ते जे ॲडव्हर्टाइजमेंट पडतात. बहुतेक त्यांना वाटलं की शेतकऱ्यांचं भलं करावं, त्याच्यामुळे ते त्यांना म्हणजे जिथे वेळ भेटेल तिथे थोडासा वेळ भेटला तरी ते रम्मी खेळत आहेत. जसे की विधानभवनामध्ये देखील त्यांनी रम्मी खेळायला सुरुवात केलेली होती. अतिशय एक त्यांचा एक उत्तम निर्णय आहे की त्यांनी रम्मी रम्मीसाठी म्हणजे की रम्मी खेळण्याचा निर्णय घेतला आणि शेतकऱ्यांसाठी एक हा एक हिताचाच निर्णय त्यांचा ठरणार आहे. आणि ते रम्मीमध्ये खेळून बहुतेक शेतकऱ्यांचे बहुतेक मोठमोठे निर्णय घेतील आणि यावर्षीचा जे pik vima आहे त्याच्यामधले जे राहिलेले ट्रिगर जे काढलेले ते ट्रिगर देखील ॲड करतील, कारण ते स्वतःचं इन्व्हेस्टमेंट करणार आहेत रम्मीमध्ये पैसे कमवून. ते एक अतिशय आनंदाचा निर्णय आहे. आता राहिला शेतकऱ्यांचा विषय. शेतकऱ्यांचा विषय म्हणजे की आता दोन हजार पंचवीसला तर pik vima येणारच नाही, भरायचा त्यांची स्वतःच्या स्वतःच्या ह्याच्यावर भरता. आणि आता राहिलेला पोस्ट हार्वेस्ट किंवा लोकलायचा ज्या ज्या शेतकऱ्यांचा राहिलेला आहे त्यांना pik vima मिळणार आहे. थोडा वेळ लागेल, म्हणजे सरकारची प्रोसेस, कंपनीची प्रोसेस, कारण कंपनी थोडा वेळ लागेल. ते ऑगस्टच्या जास्तीत जास्त या आठवड्यातच सुरुवात होईल, जुलैच्या अखेरपर्यंत सुरुवात होईल, पण अखेर जास्तीत जास्त ऑगस्ट प च्या अखेरपर्यंत, अखेरच्या दिवसापर्यंत, अखेरच्या आठवड्यापर्यंत हे संपूर्ण वाटप जे आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये होईल. आणि राहिला विषय आता आपला कृषीमंत्री महाराष्ट्र राज्याचे बदलायला पाहिजेत, कारण की योग्य हिताचा निर्णय काही घेतच नाहीत. मला वाटतं हे काही त्यांना काही नॉलेजच आहे का नाही म्हणजे शेतीचं. काही पण प्रश्न करतात, काही पण म्हणजे त्यांना वाटतं मी जे कठोरपणाने जे निर्णय घेतात, म्हणजे अजित पवार जसे कठोरपणाने बोलतात, म्हणजे कोणाला म्हणजे की पत्रकारांना पण तसं कोणाला पण जमत नसते, कोकाटेंना ते जमत नाही. आणि ते ट्रिगरचे म्हणजे भरपूर रोहित पवार भरपूर म्हणजे आमदारांनी प्रश्न उठवला होता की तुम्ही असं pik vima योजनेमध्ये बदल करू नका, जुनी जी योजना होती ती चालू करा. पण त्यांचं एक ठामपणे मत होतं, ट्रिगर बदलणार नाही, जे आहे तेच राहणार. म्हणजे हे अतिशय चुकीचं आहे. कारण कृषीमंत्री कसं आहे की तुम्ही कदाचित एखाद्या वेळेस म्हणजे शेतकऱ्यांना काही देऊ नका, पण तुमचं जे तुमची जी बोलण्याची म्हणजे जी कला आहे, बोलण्याचं जे वैशिष्ट्य आहे ते तरी बदला. तुम्ही एक विचार करू, आम्ही एखादी म्हणजे गटित करू, तर काहीच नाही, डायरेक्टली मी तुम्हाला काहीच देणार नाही. म्हणजे एक अतिशय चुकीचा, म्हणजे असं मला वाटतंय. आता मला तर काय चार पाच वर्षात कळतात कृषीमंत्री, पण ते जसं कळतंय तसं असला कृषीमंत्री नसेलच कुठेच. मला वाटतं एवढा तडफदार, एवढा म्हणजे की डेअरिंगबाज आणि एवढा असे निर्णय घेणारा, म्हणजे भरपूर त्यांचे म्हणजे बाईट्स पण भारी आहेत. आणि त्यांना खरं तर नमूद करायला पाहिजे आपल्या भारत सरकारकडून एखादा पद्मश्री दिला तरी हरकत नाही. भिकारीसुद्धा pik vima घेत नाही किंवा जे कर्ज माफ होतं ते शेतकरी कर्ज माफ झालं की लगेच म्हणजे की कर्जमाफ झाल्यानंतर शेतकरी त्यांचे लग्न म्हणजे मुलींचे लग्न वगैरे करतात. म्हणजे डेंजर डेंजर बाईट असतात त्यांच्या बाईट्सला, म्हणजे की सीमाच नाहीत. म्हणजे काय पण जे तोंडात येईल ते बोलत राहतात.
आणि आता खरंच म्हणजे आपल्या राज्याला एक नवीन कृषी मंत्र्याची गरज आहे. हे जेव्हापासून कृषी मंत्री झालेत ना, नुसते बकवासचे बकवास निर्णय घेतात, काहीच त्यांना कळत नाही आपलं. म्हणजे सरकारनं ठरवलं, वरून सरकार जे ठरवतात तेच कृषीचे कामात आहे. त्यांच्या स्वतःच स्वतःला काही नॉलेजच नाही. कारण की काही म्हणजे शेतक कृषी मंत्री कोणता असावा, म्हणजे एक शेतकरी, ते देखील एखाद्या शेतकऱ्याचे पुत्र असतील. आपलं असं म्हणणं नाही, आमचं असं म्हणणं नाही की बाबा ते शेतकऱ्याचे पुत्र नाहीत, असतील ते देखील शेतकऱ्याचे पुत्र. त्यांचा काय आपल्याला जुना इतिहास माहीत नाही, फक्त ते केसेसचा इतिहास माहीत आहे की त्यांना दोन वर्षाची सजा झाली होती. पण ते देखील कुठेतरी स्टॉप झाल्यासारखं, म्हणजे कुठेतरी तो देखील विषय थांबल्यासारखा दिसत आहे. मग बघू पुन्हा नेमकं काय होतं ते. आणि एक नवीन म्हणजे धनंजयजी मुंडे अतिशय चांगले होते कृषी मंत्री, कारण की योग्य हिताचे निर्णय घेत होते. त्यांनी भलेही पैसे नका देऊ देऊ जा एखाद्या वेळेस, म्हणजे शेतकऱ्यांना तुम्ही एखादी पीक विमा योजना किंवा एखाद्या जिल्ह्याला तुम्ही सांगितले की आम्ही देऊ आणि नका देऊ, पण तुमच्या शब्दांचा जो गोडवा, म्हणजे तुमच्या शब्दांचा जो गोडवा आहे तो गोडवा पाहिजे तुमच्या शब्दांमध्ये. हा गोडवा म्हणजे की माणिकराव कोकाटे साहेबांच्या नाही का, हे सलग पाच वर्ष राहिले तर मला वाटतंय ही जे सरकार आहे ती नय्याच डुबल यांची. तर त्यांनी विचार करायला पाहिजे. देवेंद्र फडणवीस अतिशय हुशार व्यक्तिमत्व आहे, पण हुशार पण काय करू शकतं, ते पण सध्याला हुशार राहिलेले नाहीत. बघू काय होतं आता, भे नवीन बदलतो का नाही कृषीमंत्री. आणि राहिला विषय पीक विम्याचा, तुमचा पीक विमा येईलच, तुमचा क्लेम केलेला असेल तर तुम्हाला घाबरायची गरज नाही. चार दोन हजार का पण हेक्टर हेक्टर येईल. काही शेतकऱ्यांना म्हणजे पोस्ट हार्वेस्ट अंतर्गत तीस हजार रुपये हेक्टर देऊ देखील येऊ शकतो, कारण की ज्याच्या त्याच्या क्लेमनुसार, क्लेम इंटिमेशनच्या म्हणजे डेटनुसार पीक विमा येत असतो. आणि तुम्ही अगोदर क्लेम केलं असेल कमी आणि अखेरला क्लेम केलेला असेल तर म्हणजे तर तुम्हाला तीस ते पस्तीस हजार रुपये हेक्टर येऊ शकतो. आता लोकलाइज नंतर काही जणांना पाच ते सहा हजार रुपये हेक्टरला, काही जणांना तीस ते चाळीस हजार रुपये हेक्टर याला, कारण की तुमच्या क्लेम इंटिमेशन डेट स्टेटसनुसार बी असतं. आणि तुमचा पाऊस म्हणजे पाऊस तुम्ही मोप लय अति पाऊस आला, आमचं नव्वद टक्के नुकसान झालं, पण ते ऑनलाईन चेक करत असतात, म्हणजे ते हवामान विभागाकडून ते माहिती घेत असतात की या भागामध्ये किती पाऊस पडला आणि या पावसामुळे किती नुकसान होऊ शकतं. याच्यानुसार तुम्हाला दिलेला असतो डेटनुसार. मग तुमचं जर कमी पाऊस असला आणि तुम्ही क्लेम केलेला असेल तर तुम्हाला कमीच पीक विमा येणार, याच्यात काही गैरच नाही. हां, तुमचे जर काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्कीच.